आमदार महेंद्र थोरवे यांचा हा अनोखा अंदाज संपूर्ण महाराष्ट्रानं बघितला. karjat खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांचा डान्स महाराष्ट्राच्या राजकारणात गाजला. टेबलवर चढून नाचले म्हणून आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर संपूर्ण महाराष्ट्रातून टीका झाली. eknath shinde यांनी बंडखोरी करत आमदारांसोबत गुवाहाटी गाठलं आणि महाराष्ट्राचं राजकारण बदलून टाकलं. पण आमदार महेंद्र थोरवे हे का नाचले? eknath shinde हे आनंद दिघे यांच्या तालमीतले कट्टर शिवसैनिक. बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्ववादी विचारांना पुढे नेत आणि सडेतोड शैलीनं त्यांनी त्यांच्यासारखे हाडाचे शिवसैनिक गोळा करत बंडखोरी केली. शिवसेना पक्ष हा कोणत्या व्यक्तीचा नसून बाळासाहेबांच्या हिंदुत्ववादी विचारांनी आणि अहोरात्र लोकांसाठी झटणाऱ्या प्रेरणेने स्थापन झालाय. त्यामुळे ज्या ठिकाणी मोठ्या संख्येनं शिवसैनिक तीच आहे शिवसेना असा ठाम निर्धार करत समविचारांची लोकं एकत्र करत eknath shinde यांनी शिवसेनेवरच दावा ठोकला. eknath shinde यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि त्यांच्यासोबत बंडखोरी केलेल्या शिवसैनिकांनी जल्लोष केला. ते मनमुराद नाचले, घोषणा दिल्या आणि आनंदाने शिट्ट्यासुद्धा मारल्या. मतदारसंघाच्या विकासासाठी आणि महाराष्ट्राच्या समृद्धीसाठी शिवसैनिकांना हवं असणारं नेतृत्व eknath shinde यांच्या रूपानं भेटलं होतं. मतदारसंघाचा विकास रखडला होता. शिवसैनिकांची आणि आमच्या विचारांची गळाचेपी झाली होती. काही मार्ग दिसत नव्हता. घरात बसून कुटुंब प्रमुख होत नसतो. जनतेसाठी चोवीस तास काम करणारा नेता हा नेतृत्व असतो असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांनी आक्रमक भाषणात टीकासुद्धा केली. eknath shinde मुख्यमंत्री झाल्यानंतर राजकारण थोडं निवळलं आणि विकासाने गती पकडली. आमदार महेंद्र थोरवे यांनी अल्पावधीतच karjat खालापूरमध्ये विविध योजना राबवत तब्बल आठशे कोटींचा निधी आणला. अनेक ठिकाणी रस्ते, वीज, पाणी, गटारे, पायाभूत सुविधा यांची सांगड घालत आमदार महेंद्र थोरवे आगेकूच करत होते. काही दिवसांपूर्वी eknath shinde यांच्या हस्ते दोनशे बहात्तर कोटींच्या विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण करण्यात आलं. हा ऐतिहासिक सोहळा बघण्यासाठी हजारोंच्या संख्येनं जनसमुदाय उपस्थित होता. जनतेच्या विकासासाठी आम्हाला लोकांसाठी अहोरात्र झटणारा नेता नेतृत्व म्हणून मिळाला, त्यामुळं आम्ही नाचलो.
maharahshtra चा मागे राहिलेला विकास eknath shinde यांच्यामुळे भरून निघणार म्हणून आम्ही नाचलो. शिवसैनिकांना अडचणी मांडण्यासाठी हक्काचं नेतृत्व मिळालं म्हणून आम्ही नाचलो, असं म्हणत आमदार महेंद्र थोरवे यांनी गर्जना करत विराट सभेतून खुलासा केला. आमदार महेंद्र थोरवे यांनी अल्पावधीतच मतदारसंघाला जीवनदान दिलं आहे. त्यामुळे त्यांचा गुवाहाटी ते आठशे कोटी हा प्रवास मतदारसंघाला मानवलेला आहे, यात शंका नाही. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.